साहेब, तुम्ही निघून चालले का? हो साहेब.
वैजापूर ग्रामीण 2मध्ये सुरू असलेल्या ग्रामसभेदरम्यान ग्रामस्थांनी ग्रामसेवकाला विविध कामांची माहिती विचारली. यावर ग्रामसेवकाने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यानंतर ग्रामस्थांनी ग्रामसेवकाला धारेवर धरले. हा सर्व प्रकार सुरू असतानाच ग्रामसभा मध्ये सोडून ग्रामसेवक हे तिथून निघाले. ग्रामस्थ त्यांच्या पाठीमागे साहेब आमच्या प्रश्नांची उत्तरे द्या असे म्हणत निघाले. मात्र ग्रामसेवक काय थांबले नाही, ते तिथून निघून गेले. दरम्यान या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. दरम्यान या सर्व प्रकाराबाबत ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी ग्रामसभा सुरळीत पार पडली असून आपण ग्रामसभा सोडून गेलेलो नाही. सर्व जमा खर्च ग्रामसभेत वाचून दाखवण्यात आला. सर्व कामे झालेली आहे, त्यांचे मूल्यांकन झाले आहे, सभेत रेकॉर्ड दाखवण्यात आले अशी प्रतिक्रिया दिली आहे. दरम्यान ग्रामसेवकांनी दिलेल्या प्रतिक्रियेविरुद्ध ग्रामस्थांकडून व्हायरल करण्यात आलेल्या व्हिडिओमध्ये मात्र ग्रामसेवक हे पायी जाताना दिसून येत आहे, तर ग्रामस्थ त्यांना प्रश्न विचारत त्यांचा पाठलाग करत असताना दिसून येत आहे.
काढा व्हिडिओ. हा.
ग्राम हे सगळे ग्रामीण त्यांच्या मागे चालले तर ते
आम्ही त्यांच्या मागे चाललो. ते पुढं पुढं चालले म्हणून असा व्हिडिओ काढा.
काढा व्हिडिओ त्यांचा.
काढा, ह्यो सगळा काढा. साहेब, तुम्ही निघून चालले का? हो साहेब.
हा, विचारून ते निघून चालले. घ्या व्हिडिओ.
त्यांची माहिती घ्या ना, चालले कुठं चालले नेमके?
सगळे ग्रामीण मागे राहिले म्हणा.
दरम्यान या प्रकरणाची सध्या तालुक्याभरात जोरदार चर्चा सुरू आहे. या संदर्भात ग्रामस्थ काय म्हणालेत बघूयात. ग्रामसभेमध्ये तुमच्या गोंधळ झाला, काय नेमकं घडलं?
ग्रामीण 2मध्ये आज ग्रामसभा होती. 10:30चा टायमिंग होता ग्रामसभेचा. पण झालं काय की ग्रामसभा सुरू झाल्यानंतर अर्ध्या तासामध्ये सदस्य, सरपंच वगैरे आले, त्यांनी सह्या केल्या, ग्रामसेवकमध्ये बसले सभामंडपामध्ये. जेव्हा ग्रामस्थ त्यांना प्रश्न विचारायला लागले तर त्यांनी उडवउडवीचे उत्तर दिले. तर आमचं काय म्हणणं झालं की वार्ड क्रमांक 1, 2, 3 जे वार्ड आहे आमच्या ग्रामपंचायतमध्ये, त्यापैकी आम्हाला आमच्या वार्ड क्रमांक 1, वार्ड क्रमांक 2 आणि वार्ड क्रमांक 3मध्ये काय काय कामं झाले त्याची माहिती द्या. आणि ते कामं झालेले आहे, ते कामं जे कामांचे का म्हणजे जे काम झालेले आहे ते काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे, त्याला कोणतंच हे नाही.
आणि आमचं काय म्हणणं झालं की मागील 6 महिन्यामध्ये आमच्या ग्रामपंचायतमध्ये पूर्ण ग्रामपंचायतचा जेवढा 5 वर्षाचा निधी होता हा 6 महिन्यामध्येच निघल्या गेलेला आहे. तो का याच्या अगोदर 4 वर्ष काय झालं? त्यानंतर आम्ही जेव्हा ग्रामसेवकला विचारतो, ग्रामसेवक म्हणतो पुढच्या मिटिंगला बघू. या आजच्या मिटिंगला तर असं झालं की ग्रामसेवक स्वतः ग्रामस्थ त्यांच्या मागं, ग्रामसेवक पुढं पुढं पायी पायी चालत गेले. हे तर नाही व्हायला पाहिजे ना. आमचं काय मागणी आहे की आमच्या चालू मीटिंगमध्ये निघून गेले.
चालू मीटिंगमध्येच निघून गेले.
आम्ही ग्रामस्थ स्वतःहून त्यांच्या मागं मागं गेलो. त्यानंतर आमची काय मागणी आहे, इतकं बी झाल्यानंतर आम्ही ग्रामस्थ म्हणलं ठीक आहे, पण राहिलेल्या निधीमधून आमच्या वार्ड क्रमांक 1ला रस्ता नाही, लाईट नाही, आम्हाला साधं सिंगल फेज DP नाही, वरतून जे कामं झालेले आहे आमच्या वार्डला मागच्या कधीतरी जो डांबरी रोड झाला तो बी फोडून नाल्या झाल्या, त्या नाल्याला मुरुम नाही. तो जेव्हा नाली झाली तेव्हा सांगितलं का आम्ही इथं सिमेंटचं हे करून कॉन्क्रीट करून देऊ, कॉन्क्रीट काय साधं मुरुम बी नाही टाकला. त्याच्यानंतर ते सर्व झाल्यानंतर सदस्य ग्रामपंचायत सर्व ग्रामसेवक यांनी उडवउडवीस उत्तर देऊन निघून गेले आणि आज आम्ही ग्रामस्थ इथंच बसलेलो आहे. याच्यावर आम्ही काय करावं आम्हालाच कळत नाही.
काय नेमकं तुमच्या मागण्या होत्या ग्रामसभेमध्ये आणि गोंधळ झाल्यानंतर काय घडलं?
आमच्या रस्त्याची मागणी केली ती ग्रामपंचायतमध्ये, तर आमचं रस्त्याचं काम चालू झालं, तर त्यांनी नाही का शेडपट टाकलं, त्याच्यानंतर चिखल झालं रस्त्याला. आम्ही त्यांना सांगितलं बा खड्डे होऊ राहिले, तुम्ही खडीकरण टाका, खडी केली नाही, मुरुमा व्यवस्थित नाही टाकला. त्यांना म्हणलं करून द्या कामं व्यवस्थित, त्यांनी कामं नाही केले. त्यांना आम्ही अर्ज दिला, त्यांनी अर्जावर सह्या नाही केल्या ग्रामपंचायतमधून सरपंच त्यांनी. त्याच्यानंतर आम्ही पंचायत समितीला अर्ज दिला, आता धमकी देऊ राहिली तुमचा रस्ता इकडून नाही आहे, तुमचा इकडून रस्ता बंद केला जाईल, तुम्ही दुसरीकडून चालले जा.
सभेत होतो ना.
ग्रामसभेत तुम्ही काय प्रश्न मांडले होते?
रस्त्याचा मांडला, गोठ्याचा मांडला. ग्रामसेवकने 1000 रुपये घेतलेले होते, मंजूर सही करायचे नुसते, तर ते 1000 रुपये मागितले मागितले आपण दिले. ग्रामपंचायतने 5,000ची मागणी केली, ग्रामपंचायतला 5,000 दिले. रस्त्यावर एक ट्रॅक्टर मुरुम नाही आम्हाला, जशी ग्रामपंचायत झाली तसं आठवत नाही आणि आज रस्त्यावर आम्ही पडतो बी, काही कोणाला काही घेणं नाही. रस्त्यात चिखलचे चिखल आहे. स्वतः खाजगी आम्ही रस्ता केलेला आहे, पण ग्रामपंचायत एकदा सुद्धा दखल घेत नाही. घ्यायला पाहिजे. नळ सगळे ग्रामपंचायतला झाले, आमच्याकडे मागणी नाही, काहीच नाही, आले सुद्धा नाही पगार का तुम्हाला नळ पाहिजे का काय पाहिजे.
पंचायतीमध्ये तुम्ही काय मागण्या केल्या होत्या?
आम्ही बोबडे साहेबाला हिशोब विचारला होता ग्रामपंचायतमध्ये तुम्ही कुठं खर्च केला, किती केला, कशासाठी केला. त्यांनी एक स्वच्छताचं बिल अपलोड केलेलं आहे 41,800 रुपयाचं. त्यांना म्हणलं तुम्ही ग्रामपंचायतमध्ये कुठे स्वच्छताचा खर्च केला, तर त्यांनी उडाउडीचे उत्तर दिले. ते म्हणे मुख्यमंत्री आले ते म्हणे कन्नडला, त्यासाठी आम्ही 41,800 रुपये खर्च केला. अशी उडाउडीचे उत्तर दिले. पुन्हा ग्रामस्थ प्रश्न विचारायला लागले तर ते ग्रामसभा सोडून पळून गेले. राष्ट्रगीत बी घेतलं नाही, काही घेतलं नाही, डायरेक्ट ग्रामसभा सोडून निघून गेले.